ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दौलत कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा राहण्यासाठी शिवसेना उबाठा शेतकऱ्यांच्या पाठीशी - विष्णू गावडे. येत्या 9 तारखेला दौलत कारखाना लिलाव प्रक्रिया आहे. सरकारातील हे कारखाने घशात घालण्याचे भांडवलदारांचे व पुढाकारांचे धंदे आहेत. पण चंदगडची जनता जागृत असून चंदगड तालुक्यातील शिवसेना हे कधीच करायला देणार नाही. म्हणून आज शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या सूचनेनुसार चंदगड पदाधिकारी यांची बैठक व पत्रकार परिषद घेऊन हा कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा राहण्यासाठी शिवसेना ताकदीने शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील व येत्या काळात शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घेणार असल्याचे विष्णू गावडे यांनी सांगितलं. यावेळी राजू रेडेकर, महेश पाटील, सुहास गुरव, यल्लप्पा मुतगेकर, ज्ञानेश्वर माने, अवधूत भुजबळ, परशुराम आपटेकर व सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार परिषदेत विष्णू गावडे काय म्हणतात ते पाहूया.
गेले महिनाभर आपण दौलत सहकारी साखर कारखाना याच्या थकीत कर्जापोटी कारखाना लिलावाची प्रक्रिया येत्या 9 तारखेला होणार आहे. याचा इतिहास जर पाहिला तर तासगावकर सुरुवातीला कारखाना बंद पडल्यानंतर तासगावकर यांनी घेतला, परत ते तासगावकर सोडून गेल्यामुळे परत तालुक्याला एक 100-150 रुपये 150 कोटीचा भुर्दंड बसला. काही कालानंतर मग न्यूट्रन्स आले. न्यूट्रन्स आल्यानंतर त्यांनी कारखाना एखाद 2 वर्ष चालवल्यानंतर परत कारखाना ते सोडून गेल्यानंतर 100-150 कोटीचं तालुक्याला नुकसान झालं. परत आता या अथर्वनं कारखाना गेले 4-5 वर्ष चालवत आहेत. त्यांना कराराप्रमाणे जी काही देणी होती ती त्यांनी देणी भरणं गरजेचं होतं आणि ती ती देणी न भरल्यामुळे परत कारखाना लिलावाच्या उंबरठ्यावरून थांबलेला आहे. तर मी आज समंत शिवसेनेच्या उबाठाच्या वतीनं आणि आमच्या जिल्ह्याचे प्रमुख माननीय श्री शिंत्रे सरांनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्हाला आवाहन केलं. आम्ही सतत दौलतच्या या शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही सर्व शिवसेना उभंच असतो, पण अशी अवस्था झाली तालुक्याला परत एकदा जर ही प्रक्रिया किंवा तालुका जर सहकारातून परत एकदा जर खाजगीकरणात गेला तर हा कारखाना कवडी मोलाने घेऊन परत तालुक्याची प्रचंड पिळवणूक होईल. आत्ता झालेली पिळवणूक बघितला तालुक्याची तर फार पिळवणूक झालेली आहे ऊस उत्पादकांची. परत ही पिळवणूक होऊ नये याच्यासाठी आमची शिवसेना जिल्ह्यातून सुद्धा आणि तालुक्यात सुद्धा शिवसेना वाटेल ते करून हा जो आज जो लिलावाची प्रक्रिया आहे थांबवल्याशिवाय गप बसणार नाही. येत्या काळात अशा चुकीच्या गोष्टी आमच्या शिवसेनेच्या वतीनं व्हायला देणार नाही. शिवसेनेच्या वतीनं संबंधित तालुका जागृत करून हा जो दौलत जो हे भांडवलदारांच्या घशात घालण्याचा प्रयत्न चालला आहे तो आम्ही मोडून काढणार नाही. आणि येत्या काळात भविष्यात हा कारखाना शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे आणि शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या हितासाठी चालण्यासाठी आम्ही शिवसेना संबंध तालुक्याच्या सर्वपक्षीय लोकांना घेऊन जाऊन हा दौलत चांगल्या पद्धतीने चालेल, जेणेकरून शेतकऱ्यांची पिळवणूक होणार नाही. आपला ऊस हा सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे आणि त्याच्यावर संबंध तालुक्याची अर्थव्यवस्था चाललेली आहे आणि आपण जर हे गप्प बसलो तर मागची 10 वर्षे जशी पिळवणूक झाली परत अशी झाली तर खूप परत आपण बॅकफुटला 10 वर्ष जाऊ. याची सर्वांनी दखल घेऊन आज जे काही लोक, जे मुठभर लोक अशा गोष्टींना खतपाणी घालतात त्यांना सुद्धा मी आवाहन करतो की असं करून दौलतचं आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांचं नुकसान करू नका. आपण जन्माला आल्यानंतर चांगलं नाही करता आलं तर वाईट तरी करू नका, एवढंच मी या वतीनं आपल्याला आवाहन करतो. आणि शिवसेना शेतकऱ्यांच्या बाजूने अतिशय ताकदीनं आणि वाटेल त्या परिस्थितीत आम्ही त्या शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या मागे उभं राहू, एवढंच आम्हा तालुक्याच्या संबंध शिवसैनिकांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही आमच्या तालुक्याला एक हे देतो, शब्द देतो.
MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.